आज आपण आलेलो आहोत संत जनाबाई यांच्या जन्मस्थानी गंगाखेड, जिल्हा परभणी, तालुका गंगाखेड. इथं दिसतात वारकरी, गाडी घेऊन आलेले दिसतात. नाम याची जनी लोळे संताचे पायी, अखंड चिंतन प्रेम देगा विठाई. विणेकरी दिसतायत. आरंभी आवडे आदरे आले नाम, तेने सकळ सिद्ध जगे झाले पूर्ण काम. जनाबाईंचा अधिकार काय होता? तर ज्ञानेश्वर महाराजांना कीर्तनामध्ये चाल म्हणा म्हणायचा अधिकार होता. जनी म्हणे ज्ञानदेवा बोला अभंग, जनी म्हणे ज्ञानदेवा बोला अभंग. साफसफाई चालू आहे. आणि तर संताने सरता केलो तैशापरी, चंदनाने बोरी व्यापिले. काय आहेत आजीबाई काम करतात इथं देवाचं. रामकृष्ण हरी माऊली. आणि भगवंतानं जनाबाईचं काम करावं एवढा मोठा अधिकार जनाबाईंचा आहे. आणि नामदेव महाराज यांच्या आश्रित.
नामदेव, जनाबाई, कृष्ण, मुंशीराम महाराज, जनाबाईची जन्मभूमी.
हो, दळण दळीतो सखा श्रीहरी आणि ही पांडुरंग परमात्मा. विटेवरी ज्याची पाऊली समान, तोची एकदान शूरदाता. बाप रुक्मादेवीवर.
छान आहे.
हम्म.